हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं स्वागत करते. आज आपण ओल्या नारळाच्या शंकरपाळ्या पाहणार आहोत. त्यासाठी मी आधी
अर्धा कप साखर आणि अर्धा कप दूध असं विरघळवून घेणार आहे. फक्त साखर विरघळवेपर्यंत दूध मी गरम करून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आपलं अजून फारसं उकळलेलं नाहीये, फक्त गरम झालेलं आहे. ते आता बाजूला ठेवूया. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण मैदा मळून घेऊया. यासाठी मी दो दीड कप मैदा म्हणजे साधारण पाव किलो मैदा घेतलेला आहे आणि पाव कप आणि दोन चमचे साजूक तूप एवढं मी विरघळवून कडकडीत गरम करून ह्यामध्ये मी मिसळलेलं आहे. सुरुवातीला ते गरम आहे म्हणून चमच्याने, नंतर मी हाताने व्यवस्थित चांगलं एकजीव असं पिठाला लावून घेणार आहे.
चला तर मग आपलं पिठाला मोहन चांगलं चोळून झालं आहे. यामध्ये मी आता अर्धा ते पाऊण कप ओला खवलेला नारळ आहे तो मी टाकलेला आहे. तो चांगला मिक्स झाल्यावर यामध्ये मी जे आपण मिश्रण दुधाचं आणि साखरेचं करून ठेवलेलं ते आपण हळूहळू घालून व्यवस्थित असा घट्ट असा मैदा मळून घेणार आहोत. शंकरपाळीला ज्याप्रमाणे आपण घट्ट असा मैदा भिजवून घेतो त्याप्रमाणे हे सुद्धा शंकरपाळीचं पीठ असंच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही रेसिपी पाहताय ना आणि माझी करण्याची पद्धत आणि माझे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला लाईक करा, शेअर करा. रेसिपी करण्यापूर्वी तुम्ही मला आधी पटपट सबस्क्राईब पण करा आणि हो, कशी रेसिपी झाली ते लवकर नक्की सांगा मला. तर हा पहा आपला मैदा व्यवस्थित घट्ट असा मळून झालेला आहे. याचे आपण मोठे मोठे असे गोळे करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असा एकजीव काय होणार नाहीये कारण का खूप कडक मैदा आहे आपण हा मळलेला. आणि अशी जाडसर अशी आपण एक पोळी लाटून घेऊ. तर याप्रमाणे आपण अशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची, फारशी लाट पातळ लाटायची नाहीये आणि शंकरपाळ्या खुसखुशीत आणि जाड अशा फुगल्या पाहिजेत. त्यानंतर आपण पिझ्झा कटर किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण शंकरपाळ्या कट करून घेऊया. आपण या रेसिपीमध्ये साखरेचं प्रमाण आहे ते बेताचं ठेवलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त हवं असेल तर तुम्ही तसं करू शकता. या पहा आपल्या शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत आणि तेलही गरम झालेलं आहे. आपण या
शंकरपाळ्या मोकळ्या अशा हळूहळू सोडून व्यवस्थित असं मंद गॅसवर करायच्या आहेत. एकदम पहिल्यांदाच फुल गॅस ठेवायचा नाही आहे आपल्याला, यासाठी ते एकदम भाजून येतील आणि फुलणार पण नाहीत आणि चपट्या होऊन जातील. यासाठी मी अगदी मंद गॅसवर ह्या शंकरपाळ्या टाकून झाऱ्याच्या साहाय्याने मध्ये मध्ये फिरवून मी ह्या अशा सोनेरी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. पूर्ण रेसिपी आहे ती आपण मंद गॅसवरच ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर पहा आपल्या शंकरपाळ्या छान अशा तळून झालेल्या आहेत आणि खुसखुशीत खरपूस अशा आपल्या मस्तपैकी शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.